तुम्ही तुमच्या कामात प्रामाणिक राहा बी हॉनेस्ट इन युअर जॉब बी हॉनेस्ट इन युअर जॉब वर्गात शिक्षक काय शिकवत आहे ते लक्षपूर्वक ऐका लेसन केअरफुली टू वॉट टीचर इज टीचिंग इन द क्लास लेसन केअरफुली टू वॉट द टीचर इज टीचिंग इन द क्लास पप्पाला थोडा वेळ काम करू द्या तो कामात महत्वाचा प्रकल्प पूर्ण करायचा प्रयत्न करत आहे

कदाचित तो सहज खंडित होईल प्लीज डोंट टच इट माईट इझिली ब्रेक प्लीज डोंट टच इट माईट इझिली ब्रेक दीर्घकाळ टी व्ही पाहणे थांबवा ते तुमच्या डोळ्यासाठी चांगले नाही स्टॉप वॉचिंग टी व्ही फॉर लाँग आवर्स इट्स नॉट कट फॉर युअर आयज स्टॉप टी वॉचिंग टी व्ही फॉर लाँग आवर्स इट्स नॉट कट फॉर युअर आयज